1945 पासून हार्टफुलनेस स्वयंसेवक प्रत्येकाला विनामूल्य ध्यान प्रशिक्षण देत आहे. दूरदर्शी नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली हार्टफुलनेस चळवळीने जगभरातील 160हून अधिक देशांमध्ये लाखो हृदयांना स्पर्श केला आहे. पहिल्या आंतरराष्ट्रीय ध्यानदिनानिमित्त हार्टफुलनेस मार्गदर्शक दाजी तुम्हाला हार्टफुलनेस ध्यानामुळे प्राप्त होणारी अगाध शांतता आणि अनुबंध अनुभवण्यासाठी आमंत्रित करत आहे. 21 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता हैदराबाद येथील गचिबोवली क्रीडागृहावर होणाऱ्या विशेष संमेलनाचा भाग व्हा किंवा आमच्याबरोबर ऑनलाईन सामील व्हा. जरी तुमच्यासाठी ध्यान नवीन असले किंवा तुम्ही वर्षानुवर्षे ध्यानाचा सराव करत असाल, तरी हा कार्यक्रम शांतता स्वीकारण्याची आणि आंतरिक आनंदाची भावना विकसित करण्याची एक सुंदर संधी आहे. चला एकत्र येऊया व प्रेमाने ध्यान करूया, सकारात्मक ऊर्जा सामायिक करूया आणि एकमेकांना अधिक शांतता आणि सौहार्दासाठी प्रेरित करूया. आम्ही एकत्र ध्यान करण्यास उत्सुक आहोत.